ए गोल्डू,
सगळे नारळ वर पडतले.
चांगलं पिकलं ते नारळ.
जात मोडला.
गोल्डू ये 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 ना.
हे बघा, हे कोणे पडतं हे बघा.
हो सरकले होते.
आपण फुटलो होतो बघा. भारी वास भारी होतोय बघ.
वास घेतला आता घे काय. आता वास घेतला देवा काय करतो.
ते काढून ते घालते आपल्या
ह्या नको, वास
हे काढ आता वर ती
लावलं ते काढून टाका, पाऊस द्यायला लावलं.
दोनच.
डॉक्टरकडे नेऊया. ह्या आपल्या
आता काय
लावलं नाही पडायची, पुढे सरकून ठेवा आता.
या.
तर आता आमच्या गुढीची पूजा झाली आहे आणि आता आम्ही इकडे आमचं जे जुनं घर आहे ना तिथे जातोय पूजा म्हणजे पाया करायला. तुम्ही काय बघतात?
पेरू बघ मस्त आहे, 2-3 आहेत बघ.
होय होय, तो बघ खाल्यानी आहे एक वरती.
एक चांगला पण आहे माझ्या.
आणि फटाके लावल्यामुळे गोल्डन आमचा खूप घाबरलाय. नाही येत ना? बघ, ते काय वाटलं का फटाकेच लावतो. इकडे लय तापल्यासारखे वाटत.
पुढे या नाही ना. झाली. हे दोन. हा जेवण झालं. तांदूळ बिंदूळ काय.
फुलं घ्या. चला नैवेद्य दाखवतायत इकडे गुढीला, देवासाठी, तुळशीसाठी.
ए
आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणार आहोत. होय ना बाबू? ए बाबू जेवणार आहे ना तू?
तू काय म्हण.
बघितलं तुला काय सांगितलं? बघितलं तो तिकडे गेला, बघितलं तो आता इकडे जेवणाचं वाढणार आता. गोल्डन बघा कुठे फिरतोय. तर आता जरा बरं वाटतंय, तर दुपारी खूप जास्त गरम होत होता. ये इकडे ए गोल्ड सुटू ये, ए बबलू ये ये. तर सगळेजण गेले आहेत बाहेर, त्याच्यामुळे गोल्डन वाट बघतोय. आत्ता जरा गरमी कमी झाली आहे. आणि सुटी तिकडे बघा बसली, ती पण वाट बघते यांची. तर सगळे मांडवरती गेलेत, तर येतील थोड्या वेळाने सगळेजण.
अरे तूच दिसतोयस त्याच्यात. गोल्डनला स्वतःचा चेहरा त्याच्यात. अरे तूच आहे. अरे तू आहेस तो बघ, हे बघ मी दिसते, हे बघ, बघितलंस? तू नि मी आहोत. ये ए, कोण नाही तिकडे. अरे कोण नाही आहे. ही बघ मी दिसणार आता, ती बघ मी दिसणार बघ. ये ये, कोण नाही आहे. ती बघ आई आली बघ. गोल्डू इकडे ये, ये ये ये. गोल्डन, ए गोल्डन कुठे राहिलास? ये ये. ती बघ आली, ती बघ आली, ती बघ आली.
तो बसून गेलेला. हा, चला चला चल चल चल
होय होय,
चला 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 चला. तू पण सोडू गेलो.
चल आता.
चल, नाही जायचो, नाही आता नाही जायचंय.
पप्पाने सांगितलं बस हा बस हा, गप बसलो. पप्पी जाऊ दे तया जरा गप बसलो बघत.
फसून गेले सगळी जण माझ्या सोन्यात फसून जातो.
काय ते का आनंद झाला. <laughs> आली आली
माझे बाय फसून गेलं. सगळे कुत्रे बित्रे असतात, नाही तर नेऊ का हो तुझ्यासाठी नारळ.
गोल्डन
फोन करून
बघ.
हॅलो, एवढं आवाज येलो मगाशी. हॅलो, चल बाय, उकरट टाकून येते एक टोपली.
हा
पाऊस येता की का?
वारो मग कशी किती
हॅलो, माझं बाळू ते बघतोय.
ए ऐक.
अरे सोने काय करतोय आता? असं कसं माझं बाळ ह्यो? म्हणजे बाळू
<laughs>
आधीच त्याची तयारी
तोंड दुखात तुझा आता. गोल्डन बघा वाटेला लागलाय. तर हे बघा इकडे या कोपऱ्यात पत्तेरा टाकलेला तो झालाय. ए इकडे ये, ते का वाटलं तिकडेच जाऊचा.
पुढे लागलो.
ह्यो मालकान ह्यो कोपरो बांधलेलो बघूक नाही वाटत. ह्यो कोपरो माहिती नाही त्याका वाटतं बांधला होतो. सकाळी बघा सांगता बस झाली आई, त्याकाच गणगण टाकूया.
गोल्डन बघा परत आई बरोबर गेला तिकडे. आणि हे इकडे कोपऱ्यामध्ये पतेरा टाकला होता तो तो जाळलाय. कुडू ये ये, जाऊ मी जाऊ. हे गोल्डन बघ बघ लोळतोय कसा तो, बघा लोळतोय कुठे तो, कार्टून नुसता आहे. दुपारी खूप जास्त गरम झालेलं, इतका हैराण झाला तो, झोपला पण नाही दुपारी. आम्हाला पण झोप नाही लागली, तो पण नाही, स्वीटी पण खूप हैराण झाली ती. गुडू बघ बघ ए गोल्डन, हळू हळू बघ, तुझ्या आधी कोण. पाय दुखणार नाहीत ते. चालले जसं काय ह्योच वाट दाखवता.
माका काय माहिती नाही. दोन चार गरे काढून बरे असे तर काढून म्हटलं टोप घातली.
चालेल. काय शेट हवा हवा.
माझी आई अशी जर काढायची एवढ्या तेवढे हे झाले असते काढून फोडून.